फुले शाहू आंबेडकरी चळवळीला आपला श्वास मानून त्यावर आपले जीवन व आपले सर्वस्व समर्पित करण्याची प्रवृत्ती म्हणजेच पँथर. पँथरचा पँथर भाई सोमचंद्र दाभाडे काळाच्या पडद्याआड. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. पँथरचा पँथर भाई सोमचंद्र दाभाडे यांना लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राकडून भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. पँथर चळवळीतील अग्रस्थानी असलेले भाई सोमचंद्र दाभाडे म्हणजे बहुजनांचा आवाज व आधार. सामान्य पीडित नागरिकासाठी सर्वस्वपणाला लावणारा एक लढाव्या डाण्या वाघ. बहुजन चळवळीचा चेहरा म्हणून भाई सोमचंद्र दाभाडे यांना एक सन्मानाचं स्थान राज्यात व जिल्ह्यात होतं आहे व निरंतर राहील. अशा बहुआयामी नेतृत्वाचा सहवास विविध आंदोलनाच्या माध्यमातून मागील 25 वर्षे सहवास अनेक कार्यकर्त्यांना लाभला. पारिवारिक संबंधातून त्यांचा जिव्हाळाही निर्माण झाला. अशा कार्यपद्धतीचे अवलोकन कार्यकर्त्यांना जवळून करता आले. त्यांच्यातील निस्वार्थ लढावी प्रवृत्ती खऱ्या अर्थानं त्यांना पँथरचा पँथर म्हणून संबोधन देण्यापर्यंत पोहोचली. किडनीच्या दुर्धर आजारावर मागील 15 वर्षापासून त्यांचा संघर्ष सुरू होता. डायलिसिस करून 3 दिवस काम आणि 3 दिवस हॉस्पिटल असा अविरत 15 वर्षाचा संघर्ष अनेक कार्यकर्त्यांना जवळून बघता आला. मृत्यूनंतर मला निळा फेटा बांधून विदाई द्यावी ही त्यांची शेवटची इच्छा. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात सदैव अग्रसर असताना त्यांना कोणता आजार आहे का असाच प्रश्न सामान्यांना पडायचा. सर्वसामान्य धडधाकट युवक जे करू शकत नाही ती करण्याची ऊर्जा त्यांच्या डायलिसिसनंतरसुद्धा जिवंत होती. जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील धुरंधर पॅन्थरच्या नेत्यांनी मागील 3 महिन्याच्या कालावधीत सोमचंद्रभाईंची भेट घेतली होती. सर्व समाजातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चालणारे भाई दलित चळवळीतील कार्यकर्त्या इतकेच इतर समाजातही लोकप्रिय होते. छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सर्वस्व मानून हुकुमशाही विरोधात रणशिंग फुंकणारा पँथरचा पँथर आज हरवला. त्यांचा विचार व कार्यपद्धत लाखो कार्यकर्त्यांच्या कृतीतून सदैव तेवत राहील. पँथरचा पँथर भाई सोमचंद्र दाभाडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली.